नमस्कार, मी प्रियंका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत tarri pohe. तर नागपूर स्पेशल तरीॅ पोहे. तर नागपूरमधली फेमस अशी ही डिश आहे. तर नागपूरमध्ये घरोघरी ही tarri pohe केली जाते. तर खूप टेस्टी असे हे tarri pohe लागतात. पोह्यांबरोबर चण्याची तर्री दिली जाते, तर खूप टेस्टी असे लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई तापवायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी थोडे तेल टाकलेले आहे. तर तेल या ठिकाणी छानपैकी तापलेले आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपण चण्याची आधी तर्री तयार तयार करून घेऊया. तर तेल तापल्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा आणि दोन मिरचे मी मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहे, ते आपण यामध्ये घालूया. याचा रंग चेंज होतपर्यंत तेलामध्ये मी छानपैकी परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकलेले आहे आलं लसणाची पेस्ट. याला देखील तेलामध्ये व्यवस्थित आपण छानपैकी परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकूया मसाला. तर या यामध्ये मी खोबरं, कांदा आणि धने, त्याचप्रमाणे शेंगदाणे भाजून याला मिक्सरमधून छानपैकी असं मी वाटून घेतलेलं आहे. तर ही पेस्ट आपण यामध्ये घालूया. तीन चमचे मी यामध्ये हे घातलेले आहे. तर आणि वरून थोडी मी यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. तर याला तेलामध्ये आपण व्यवस्थित छान परतून घेऊया, म्हणजे छानपैकी असा रंग बदलतपर्यंत आपण छान शिजवून घेऊया. याला जर आपण या मसाल्याला छान शिजवून घेतलं तर आपल्या आपल्या चण्याच्या भाजीला तर्री देखील मस्त येणार. तर अशा पद्धतीने मी याला छान शिजवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता रंग देखील त्याचा बदललेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया आपण कोरडे मसाले. तर सर्वप्रथम यामध्ये मी थोडी घातलेली आहे कस्तुरी मेथी. त्यानंतर एक मोठा साईजचा एखाद टो या ठिकाणी मी टोमॅटो घेतलेला आहे, म्हणजे टमाटर घेतलेले आहे. याला मोठ्या साईजमध्ये मी कट करून घेतलेले आहे. चण्याच्या तर्रीमधील खूप मस्त असा हा टोमॅटो दिसतो आणि मोठ्या साईजमध्येच आपल्याला याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर चिमूटभर या ठिकाणी मी हळद घातलेली आहे. त्यानंतर धनिया पावडर मी एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी काळा मसाला म्हणजे गोडा मसाला या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालूया चवीप्रमाणे मीठ आणि सर्व मसाले यामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे तेलामध्ये छानपैकी आपण याला परतून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व मसाल्यांना मी व्यवस्थित या ठिकाणी परतून घेतलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालूया त्यानंतर आपण यामध्ये घालूया चणे. तर हे चणे मी रात्रभर छान भिजत घातलेले होते आणि याला छान मी असं उकडून घेतलेले आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या देऊन मी याला छान उकडून घेतलेली आहे आणि चणे या ठिकाणी मस्त अशी उकडलेली आहे. चण्यांना व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये मी पाणी घातलेले आहे. तर चण्याची तर्री ही आपल्याला पातळच पाहिजे, म्हणजे रसा या ठिकाणी आपल्याला जास्तच पाहिजे, त्यामुळे या ठिकाणी पाण्याचं प्रमाण मी वाढवलेलं आहे आणि मस्त याला भाजीला अशी उकळी आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता चण्याला तर्री देखील मस्त अशी तर्री आलेली आहे.
आणि वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि या ठिकाणी गॅस या ठिकाणी बंद करून दिलेली आहे. चण्याच्या तर्री बरोबर खाण्यासाठी आपण या ठिकाणी बनवून घेऊया पोहा. तर या ठिकाणी या ठिकाणी मी जाडे पोहे घेतलेले आहे. याला एक दोन पाण्याने आपण स्वच्छ असे धुवून घेऊया. तर अशा पद्धतीने मी पोह्यांना छान स्वच्छ असं धुवून घेतलेले आहे. त्यानंतर पोहे करण्यासाठी कढईमध्ये मी थोडं तेल टाकलेले आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर यामध्ये घालूया आपण मोहरी. मोहरी छान आपल्याला तेलामध्ये तडतडू द्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये घालूया आपण शेंगदाणे आणि शेंगदाण्यांना देखील आपल्याला छान तेलामध्ये मस्त असे परतून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान असे तेलामध्ये परतून घेतल्यानंतरच त्याची टेस्ट पोह्यांमध्ये छान लागते. तर मस्त आपण तेलामध्ये शेंगदाण्यांना परतून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या चार ते पाच मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहे आणि एक आलू घेतलेला आहे, त्याला देखील मोठ्या साईजमध्ये थोडं मी कट करून घेतलेले आहे. सर्व साहित्य आपण तेलामध्ये व्यवस्थित असे शिजवून घेऊया. तर या ठिकाणी बघू शकता मस्त असे सगळे साहित्य या ठिकाणी छान शिजलेले आहे. त्यानंतर यामध्ये घालूया आपण हळद. हळद थोडी मी या ठिकाणी जास्तच घेतलेली आहे. चवीप्रमाणे यामध्ये घातलेले आहे मीठ. त्यानंतर पोहे मी एक दोन पाण्याने धुतल्यानंतर पाच मिनिटे त्याला तसेच ठेवले होते. तर पोहे देखील छानपैकी असे मुरलेले आहे. त्यानंतर यामध्ये मी घातलेले आहे पोहे आणि सोबतच यामध्ये टाकलेले आहेत यामध्ये टाकणार आहे मी थोडी साखर. तुम्ही यामध्ये निंबू देखील पिळू शकता किंवा चना पोहा खाता तेव्हा देखील तुम्ही वरून निंबू पिळलं तरी चालेल. सगळे आपण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये मी घातलेले आहे वरून कोथिंबीर आणि या ठिकाणी गरमागरम आपला पोहे या ठिकाणी तयार आहे. तर तुम्ही याला तर्री चण्याच्या तर्रीबरोबर खाऊ शकता. बघू शकता किती मस्त असे चना tarri pohe आपले या ठिकाणी तयार झालेले आहे आणि खूप टेस्टी अशी ही डिश लागते. नक्की तयार करून बघा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट्स नक्की करा. Bye bye.